श्री शिवाय नमस्तोभ्यम. नमस्कार सर्वांना. आज आपण या व्हिडिओमध्ये महाशिवरात्री कधी आहे, महाशिवरात्रीच्या दिवशी कोणते नियम पाळावे ती संपूर्ण माहिती बघणार आहोत. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. यावर्षी पंचांगानुसार महाशिवरात्री फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथी 26 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजून 8 मिनिटांनी ते 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजून 54 मिनिटांपर्यंत आहे. पूजा मुहूर्त पहिले तर महाशिवरात्री बुधवारी 26 फेब्रुवारी रोजी आहे. महाशिवरात्रीचे उपवास आणि महाशिवरात्रीची पूजा त्याच दिवशी होईल. आपण वर्षभरामध्ये जितके काही सोमवार करतो किंवा महादेवाची जी काही व्रत वैकल्य वर्षभरामध्ये करतो त्या सगळ्या व्रताचं पुण्य आपल्याला फक्त एक महाशिवरात्रीचे व्रत केल्यामुळे मिळते. त्यामुळे प्रत्येकानेच महाशिवरात्रीचे व्रत आवर्जून केले पाहिजे. ज्या मुलामुलींचा विवाह होण्यामध्ये अडचण येत असेल त्यांनी देखील महाशिवरात्रीचे व्रत करावे. यामुळे लवकरच त्यांना मनासारखा जोडीदार मिळू शकतो. तसेच सौभाग्यवती महिलांनी हे व्रत केल्यास सौभाग्य अखंड राहते अशी देखील मान्यता आहे. महाशिवरात्री या उपवासाचे नियम आपण बघूयात. महाशिवरात्री उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यात काळे तीळ टाकून अंघोळ करावी. शक्य असल्यास गंगा स्नान जरूर करावे किंवा अंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिक्स करून देखील तुम्ही अंघोळ करू शकता. 2. उपवासाचे इच्छित फळ मिळण्यासाठी उपवासाच्या दिवशी शक्यतो फलहार करून उपवास पकडावा, परंतु ज्यांना काही कारणास्तव फलहार व उपवास करायचा नसेल तर ते फराळ करू शकतात. पण पांढरे मीठ वापरण्याऐवजी सैंधव मीठ वापरावे असे म्हटले जाते. शेवटी उपवास हा आपली श्रद्धा आणि भक्तीवर असतो. तुम्ही फलहार करून उपवास करा किंवा फराळ करून फक्त मनोभावे करा. मनातील इच्छा भगवान शिवशंकर नक्कीच पूर्ण करतील. त्यानंतर कांदा, लसूण, मांसाहार, दारू यासारखे तामसिक पदार्थांचे उपवासाच्या दिवशी सेवन करणे टाळावे. उपवास करायचा असेल तरी देखील आणि जे उपवास करत नसतील त्यांनी देखील किमान शिवरात्रीच्या दिवशी तरी या पदार्थाचे सेवन करू नये. त्यानंतर उपवासाच्या दिवशी दिवसभर भगवान शिवांची मनोमन आराधना करावी. या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा देखील जप करावा. यामुळे आयुष्यातील दुःख संकटे नष्ट होतात.
त्यानंतर व्रताच्या दिवशी दिवसभर झोपू नये. शास्त्रानुसार दिवसा झोपल्याने आपल्याला त्या व्रताचे फळ मिळत नाही, पण ज्यांना काही शारीरिक त्रास असतील ते झोपू शकतात. महाशिवरात्रीचे व्रत काही जण निर्जला म्हणजेच काहीही न खाता पिता किंवा केवळ पाण्यावर करतात. काही जण फलहार तर काही फराळ करूनही करतात. आपल्या इच्छाशक्तीनुसार आणि शारीरिक क्षमतेनुसारच व्रत करायचे ते ठरवावे. दुसऱ्यांचा हेवा करून व्रत करू नये. जर तुम्ही फराळ करून व्रत करत असाल तर साध्या मिठाऐवजी सेंधव मिठाचा प्रयोग करावा. उपवासाच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करावे. शरीर आणि मनाची शुद्धता राखून ठेवावी म्हणून स्त्री आणि पुरुष दोघांनी ब्रह्मचर्याचे पालन करावे. उपवासाच्या दिवशी कोणाशीही भांडण तंटा करू नये किंवा निंदा करू नये. खोटे बोलून दुसऱ्याचे मन दुखावू नये. आपले आचरण केवळ सात्विक ठेवावे. त्यानंतर शिवपुराणात महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करण्याला अतिशय महत्त्व सांगितले आहे. काही ठिकाणी रात्री जागरण करून भगवान शिवांची पूजा, मंत्र जप केला जातो. यामुळे व्रताचे फळ दुप्पट मिळते अशी मान्यता देखील आहे. ते केवळ आपल्या श्रद्धेवर अवलंबून असते. उपवासाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी व्रत सोडावे. त्यासाठी सात्विक अन्नपदार्थ घ्यावे. ज्या स्त्रियांना मासिक पाळी असेल त्यांनी व्रत करा, केवळ पूजा करू नये. मनापासून श्रद्धेने व्रत केल्यास पूजा न करता देखील तुम्हाला व्रताचे फळ मिळेल. गरोदर आणि स्तनपान करणाऱ्या स्त्रियांनी शक्य असेल तरच उपवास करावा, नाही तर केवळ भगवान शंकरांची पूजा विधी आणि मंत्र जप केला तरीही चालेल. महाशिवरात्रीला काही ठिकाणी भगर हा पदार्थ खाल्ला जातो, पण काही भागांमध्ये अशी मान्यता आहे की सोमवारच्या उपवासाला भगर खाऊ नये. आमच्याकडे देखील सोमवार आणि महाशिवरात्री उपवासाला भगर खाल्ली जात नाही. तुम्ही देखील महाशिवरात्रीला भगर खाऊ नका, परंतु तुमच्याकडे खात असतील तर तुम्ही खाऊ शकता. शक्यतो सोमवारी किंवा महाशिवरात्रीला स्त्रियांनी केस धुवू नये असे म्हणतात. धुवायचेच असतील तर तुम्ही आदल्या दिवशी धुवावे. यश, समृद्धी, शांती आणि आनंद मिळवण्यासाठी भगवान शिवाला बेलपत्र, धतुराचे फळ, कच्चे तांदूळ, दूध, दही, चंदन, तूप, पाणी, भांग, ऊस अर्पण करावे. या व्यतिरिक्त दुधापासून बनवलेल्या मिठाई, बर्फी, पेढा आणि खीर यासारखे पदार्थ तुम्ही अर्पण करू शकतात.
हे पदार्थ शिवाला अर्पण केले जातात. तसेच पार्वतीला शृंगाराचे साहित्य नक्की अर्पण करा. महाशिवरात्री व्रताची पूजा चारही प्रहरात करणे अत्यंत शुभ मानले जाते. पूजेच्या प्रत्येक वेळी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप अवश्य करावा. भगवान शिवांची पूजा प्रदोष काळात करणे अतिउत्तम. याशिवाय शक्य असल्यास उपवासाच्या काळात रुद्राभिषेकही करावा. उपवासाच्या दिवशी सकाळी शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावर उठून भगवान शिवाची मनोभावे पूजा, मंत्र जाप केल्यास इच्छित फळ मिळते. त्यानंतर सूर्योदय झाल्यावर सूर्यदेवाला अर्घ्य जल देखील अर्पण करावे आणि व्रताचा संकल्प घ्यावा. महाशिवरात्री उपवासासाठी शुद्धतेला विशेष महत्त्व असते. या दिवशी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करणे आवश्यक आहे. त्यानंतर नित्याची देवपूजा करावी. महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभर शिवाची पूजा केली जाते. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला जातो. भगवान शंकरांची पूजा करण्यापूर्वी शिवलिंगाला पंचामृताने म्हणजेच दूध, दही, तूप, मध आणि साखर इत्यादी किंवा गंगाजलाने स्नान करावे. त्यानंतर पूजा करून दिवा आणि धूप लावा. शिवरात्रीची पूजा रात्री एकदा किंवा 4 प्रहर म्हणजेच 4 वेळा देखील करता येते. ते आपल्या इच्छेनुसार करावे. भगवान शिवाला अर्पण केलेल्या कोणत्याही वस्तूचे सेवन करू नका, कारण असे मानले जाते की ते दुर्दैव आणते. केवडा आणि चंपासारखी फुले अर्पण करू नका, कारण त्यांना भगवान शिवाने शाप दिला आहे अशी पूर्वीपासून म्हटलेली मान्यता आहे. या पूजेदरम्यान भाविकांनी कधीही कुंकवाचा टिळक लावू नये, त्याऐवजी चंदनाच्या टिळकाला प्राधान्य द्यावे. तुम्ही चंदनाचा टिळक लावू शकता. उपवास हा श्रद्धेसाठी केला जातो, त्यामुळे शरीराला अतिरिक्त त्रास देऊन उपवास करू नका. जे तुम्हाला शक्य होईल आणि जमेल त्यानुसार उपवास करा. उपवास करणाऱ्या भाविकांनी तांदूळ, डाळी आणि गहू यापासून बनवलेले पदार्थ खाणे टाळावे. पूजा करताना शिवलिंगाला नारळ पाणी अर्पण करू नये. चुकूनही भोलेनाथांना तुळशीची पाने देखील अर्पण करू नये. पूजेत शेंदूर आणि हळद लावणे टाळावे. त्यानंतर मधुमेह, उच्च रक्तदाब किंवा इतर वैद्यकीय समस्यांसारख्या आरोग्यविषयक समस्या असलेल्या व्यक्तींनी देखील उपवास करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. अशा प्रकारे हे होते नियम जे आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी पाळायचे आहे. तर चला मग भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय संतोषी माता.